छत्रपती संभाजीनगर शहरात घरफोडी, चोरी, मंगळसूत्र हिसकावणे तसेच ऑनलाईन फसवणुकीच्या घटनात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. 2 दिवसांपूर्वी गृह राज्यमंत्री योगेश कदम हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले असता त्यांनी या घटनांवर पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी तत्पर कारवाई करण्याचा आदेश पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिले होते. तरी देखील शहरात लूटमार सुरूच असल्याचं चित्र दिसतंय.
शहरातील बीड बायपास परिसरात 2 दिवसांपूर्वी सकाळी मॉर्निंग वॉक करत असलेल्या एका व्यक्तीला कोयत्याचा धाक दाखवून लुटण्यात आले होते. या घटनेला 2 दिवस उलटत नाही तोच 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास ज्योती सुधीर कुलकर्णी या वयस्क महिला गणपती मंदिराकडे पायी जात असताना संताजी चौकीच्या मागील रस्त्यावर एका काळ्या रंगाच्या दुचाकीवर आलेल्या 2 अनोळखी व्यक्तींनी या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढलाय. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल चव्हाण हे करत आहेत. दरम्यान आता तरी पोलीस यंत्रणा सतर्क होते की नाही हे पाहावे लागेल.